नाही येत कोण बोलत असल्यावर. नमस्कार, मी प्रतीक्षा सुद्धा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati Kokan Vlog या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आली आहे डोंबिवलीमध्ये अ, दिवाळी पहाट बघायला. तर माझ्यासोबत मिताली आहे आणि मितालीचे फ्रेंड सुद्धा आहेत. तर हे बघा, तर ही मिताली आहे, तुम्हाला माहितच असेल, आपण अ, जे तिला हा फिरायला गेलेलो आणि हिने फिरवलेलं मला. तर ही आहे मितालीची फ्रेंड श्रावणी श्रावणी आणि हा तिचा फ्रेंड आहे <laughs> आणि याचं नाव प्रेम आहे. चला तर मग जाऊया, चला. तर इथे सर्वजण मस्तपैकी साडी वगैरे नेसून आले आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इथे. तर इथे आहे फडके रोड आणि इथे दीपोत्सव आहे. तर बघा किती खूप गर्दी आहे इथे. इथे छान रांगोळी काढलेली आहे.
आणि इथे काढतायत रांगोळी.
तर आमची डोंबिवली पहाट बघून झाली आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.